एखाद्या वेळेस भाजीला काहीतरी आणायचं राहून जातं आणि भाजीला काय बनवायचं हे आपल्यासाठी खूप मोठा प्रश्न असतो. त्यावेळेस डोळ्यासमोर येते चमचमीत, रसरशीत आणि आपल्या सगळ्यांना आवडणारी बटाटा रस्सा भाजी. आज आपण बटाटा रस्सा भाजी ही बनवत आहे, पण यामध्ये कोणतेही प्रकारचे वाटण न घालता अगदी चविष्ट भाकरी, पोळी किंवा भाताबरोबर खाता येणारी बटाटा रस्सा भाजी आज आपण बनवणार आहे. ही भाजी बनवायला फार जास्त वेळ लागत नाही आणि झटकीपट कमी साहित्यात कमी वेळेमध्ये ही भाजी बनवून तयार होते. आणि विशेष म्हणजे ही भाजी बनवताना आपण कोणतेही वाटण न घालता बटाटाची थोडी रसरशीत भाजी आपण बनवणार आहे. तसेच रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे वेळ वाया न घालवता आपण बटाट्याची रसरशीत भाजी बनवायला सुरू करूया. सर्वप्रथम मी येथे दोन बटाटे घेतलेले आणि दोन बटाटे हे मी स्वच्छ पाण्याने धुवून उकडून त्याच्यावरची साल काढून या फोडीमध्ये कट केलेले आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये, लहान आकारामध्ये, मोठ्या आकारामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे बटाटे कट करून घेऊ शकता. मी दोन बटाटे हे उकडून घेऊन बारीक असे मी कट केले आणि अर्धा बटाटा मी येथे साईडला ठेवले आहे. ते कशासाठी तर आपण पाहूया. तर येथे मी अर्धा बटाटा हा पूर्णपणे स्मॅश केलेला आहे आणि दीड बटाट्यांचे मी येथे छोटे छोटे आकारामध्ये बटाटा हा मी कट करून घेतलेला आहे. तर अर्धा बटाटा मी येथे पूर्णपणे स्मॅश कशासाठी केलेला आहे तर आपण या भाजीमध्ये कोणतेही वाटण वापरणार नाही. ती भाजी अजून जरा घट्ट होण्यासाठी येथे मी अर्धा बटाटा हा स्मॅश केलेला आहे. तर आपण भाजी बनवायला आता लगेच सुरू करूया. तर गॅसवर मी कढई हे गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. कढई हे गरम झालं, दोन चम्मच येथे मी तेल हे गरम करायला ठेवत आहे. तेल अगोदर चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल हे कडकडीत गरम झालं तर त्यामध्ये अर्धा चमचाभर मोहरी टाकायचं आणि मोहरी ही तेलामध्ये छान अशी तडतडायला लागली तर त्याचबरोबर एक चम्मचभर जिरे येथे आपल्याला टाकायचे. अगोदर मोहरी ही चांगली तेलामध्ये तडतडून द्यायची, फुटून द्यायची, म्हणजे त्याचा फ्लेवर हा भाजीमध्ये उतरतो. मोहरी आणि जिरे हे चांगले फुलले तेलामध्ये तर आपल्याला दहा ते बारा कढीपत्ताचे पाने, त्याचबरोबर एक मोठा आकाराचा टोमॅटो मी बारीक कट करून यामध्ये मी टाकत आहे. आपण टोमॅटोचे वाटणसुद्धा बनवलेले नाही, त्यामुळे मी टोमॅटो हा सुरीने चांगलं बारीक शक्य होईल तितकं बारीक मी कट करून घेतलेला आहे. एखादा जर टोमॅटोचा हा मोठा भाजीमध्ये टाकला तर हा टोमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी काय करायचं, हे एक महत्त्वाची टीप आहे. तर टोमॅटो असो किंवा कांदा असो, हा पटकन सॉफ्ट होण्यासाठी येथे आपल्याला भाजीला जेवढं लागतं तेवढं मीठ अगोदरच टाकून घ्यायचं. येथे मी दीड चम्मच येथे मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याने अगोदर काय होतं तर टोमॅटो हा पटकन सॉफ्ट होतो आणि भाजी बनवायला सुद्धा कमी वेळ लागतो. आणि कांदा अगोदर नाही टाकायचा, अगोदर टोमॅटो टाकायचं, कारण की टोमॅटो हा सॉफ्ट होण्यासाठी बराच असा वेळ लागतो. हे पहा, आपण मीठ टाकल्याबरोबर हे पटकन नरम झालेले आहे. त्याचबरोबर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून येथे मी संपूर्ण टाकत आहे. आता हे आपल्याला मीडियम हीटवर कांदा हा तेलामध्ये चांगला असं परतून घ्यायचा आहे. त्याचा बदामी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हा परतून घेत असताना गॅसची फ्लेम हे आपल्याला मोठ्या आचेवर ठेवायचं नाही, म्हणजे कांदा हा पटकन करपण्याची शक्यता असते आणि त्याचा जो वास आहे, फ्लेवर आहे तो भाजीमध्ये उतरतो. आता थोडंसं आपण सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यामध्ये टाकून आपण परतून घेतोय. कांदा आपण चांगला असं परतून घेतलेले आहे. कांदा हा कुठेही करपलेला नाही. मस्त असा बदामी रंगावर, सोनेरी रंगावर आपण कांदा हा परतून घेतलेला आहे. लगेचच आपल्याला यामध्ये अर्धा चमचाभर हळद हे टाकायचे. हळद हे टाकल्यानंतर येथे मी काळा तिखट दोन चम्मच टाकत आहे. तुम्ही जर लाल मिरचीचा पावडर येथे करत असाल तर धनेपूड एक चम्मच, जिरेपूड एक चम्मच, लाल मिरची पावडर एक चम्मच आणि इतरही मसाले तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. पण मी काळा तिखट हे टाकल्याने, हा काळा तिखट घरगुती असल्याने यामध्ये सर्वच मसाले ॲड आहेत, मिक्स आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप इतकं पाणी यामध्ये टाकायचं आहे. फार जास्त पाणी नाही टाकायचं. हे मसाले चांगलं शिजण्यासाठी आपल्याला अर्धा कप इथे पाणी टाकायचं आहे आणि हे मीडियम आचेवर आपल्याला चांगलं हे परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, छान असं या मसाल्यांना तेल सुटलेले आहे. हा मसाला थोडंसं आपण हे फिरवून घेऊया. आता लगेचच आपण यामध्ये आपण जो स्मॅश बटाटा हा कुस्करून घेतलेला तो अगोदर टाकायचा आहे. आता चांगले हे चम्मचद्वारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
बटाट्याचे तुकडे यामध्ये आपण टाकलेले नाही, स्मॅश केलेला बटाटा अगोदर टाकलेला आहे आणि ते पळीच्या साहाय्याने थोडंसं असं आपल्याला दाब देऊन ते प्रेस करायचं आहे, म्हणजे भाजीला हा घट्टसर दाटसरपणा येण्यासाठी आपण ते अगोदर टाकलेले आहे. आता लगेचच आपल्याला आपण बारीक बारीक करून कट करून घेतलेला बटाटा यामध्ये संपूर्ण टाकायचे. आता हे सर्व आपण बटाट्याला मिक्स करून घेऊयात. मसाला हा बटाट्याला आपण चांगलं लावून घेऊयात. तर तुम्ही हा बटाटा असं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही असंही तुम्ही सुक्का बटाटा भाजी, पुरी, पोळी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. पण आपण बटाट्याची रस्सा भाजी बनवत आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं. मी येथे दीड ग्लास हे पाणी टाकलेले आहे. एक ग्लासचाच मी रस्सा बनवत आहे आणि अर्धा ग्लास मी पूर्णपणे आटून देणार आहे, म्हणजे त्या भाजीची चव खूप छान लागेल अर्धा ग्लासचं पाणी हे आटल्यानंतर. म्हणून अर्धा थोडंसं आपल्याला हे भाजी आटून द्यायची आहे. तीन ते चार मिनटं मीडियम हीटवर आपल्याला चांगली ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये धान्याचं कूट देखील घालू शकता, पण आपण कोणतंही वाटण न वापरता आपण ही भाजी बनवलेली आहे. टोमॅटोचं प्युरी ही आपण टाकलेलं नाही, टोमॅटो हा कट करून टाकलेला आहे. आपण टोमॅटो शिजताना यामध्ये मीठ टाकल्यामुळे थोडाही टोमॅटोचा कण यामध्ये दिसत नाही. भाजी मस्त झणझणीत चमचमीत टेस्टी बनण्यासाठी आपण भरपूर टिप्ससह रेसिपी बनवलेली आहे. तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईक आमच्यासाठी, आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप मोलाचं असतं, महत्त्वाचं असतं. म्हणून एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका. आणि त्याचबरोबर तुमचीही रेसिपी कुठेही फसायला नको म्हणून पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे लास्टपर्यंत माझे व्हिडिओ नक्की पाहत जा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचेल. व्हिडिओ हा लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thanks for watching.